रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
खटाव येथे शेताच्या वादातून सात जणांनी केली मारहाण. मिरज ग्रामीण पोलिसात घटनेची नोंद. मिरज तालुक्यातील खटाव येथील व्हन्नावर वस्ती येथे सुधाराणी महादेव भूपती यांचे पती महादेव मुरग्याप्पा भूपती व त्यांचे सासरे मुरग्याप्पा कल्लाप्पा भूपती यांचे शेत जमीन गट नंबर 968मध्ये सुरेखा सोमलिंग पाटील यांना विकलेली होती. या घटनेची माहिती सुधाराणी भूपती यांना नसल्याने सुधाराणी महादेव भूपती या शेतामध्ये गेल्या असता सुरेखा पाटील, विजयालक्ष्मी मुडेगोळ, तेजा पाटील, स्नेहा मुडेगोळ, सोमलिंग पाटील, महादेव भूपती, मुरग्याप्पा भूपती यांना सुधाराणी भूपती यांनी तुम्ही इथे का आलेला आहात? या शेताबाबत आमचा कोर्टात दावा चालू आहे, तुम्ही येथे येऊ नका असे सुधाराणी भूपती म्हणत असताना सुरेखा पाटील यांनी हे शेत मी तुझे सासरे मुरग्याप्पा भूपती व पती महादेव भूपती यांच्याकडून विकत घेतले आहे, तू कोण सांगणार असे म्हणून मारहाण करून दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच सुधाराणी भूपती यांचा मुलगा प्रशांत व मुलगी द्राक्षायणी हे भांडणे सोडवण्याकरता गेले असता त्यांनाही शिवीगाळ दमदाटी केली आहे अशी फिर्याद दाखल करण्यात आली असून या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात घटनेची नोंद झाली असून या घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.